नमस्कार मंडळी, बुद्धीच्या खेळामध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये आपण चार पेनांची मिळून एक आकृती तयार केलेली आहे आणि त्याच्या मध्यभागी एक कॉईन ठेवलेला आहे बघा. तर हा जो कॉईन आहे तो कॉईन आपल्याला त्या कॉईनला हात न लावता या आकृतीच्या बाहेर आणायचा आहे, म्हणजे बाहेर घ्यायचा आहे म्हणायचं थोडक्यात. आणि अट ही असणार आहे की या आकृतीमधले कोणतेही दोन पेन तुम्हाला उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे आहेत आणि ही आकृतीची रचना आहे ती रचना सेम याच्यासारखीच असली पाहिजे, म्हणजे रचना बदलायची नाही आणि कॉईनला हात न लावता कॉईन आपल्याला बाहेर घ्यायचा आहे. केवळ दोनच पेन आपण याच्यामध्ये उचलू शकतो आणि दुसऱ्या ठिकाणी ठेवू शकतो. तर समजलं सर्वांना?
हो.
तर बघा, हे चॅलेंज पूर्ण करण्यासाठी शाळेतील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा आहेत. बघू आपण यांच्यापैकी कोण हे चॅलेंज पूर्ण करतंय. तर सर्वात आधी आली बघा लक्ष्मी. तर लक्ष्मी बघ बरं, प्रयत्न करून हा कॉईन बाहेर घ्यायचा आहे. लक्ष्मीने एक पेन उचलला, दोन उचलले, पण कॉईन आतमध्येच राहिला. लक्ष्मी, कॉईन बाहेर आला का?
नाही.
नाही. पहिल्यासारखी रचना करून ठेव. रचना सेम होती लक्ष्मीची, फक्त काय झालं, कॉईन बाहेर आला नाही. आता यानंतर आली दुर्गा. दुर्गा बघू आपण काय करते. दुर्गाने एक पेन उचलला, दुसरा पण पेन उचलला. रचना सेम राहिली, पण कॉईन बाहेर आला का दुर्गा?
नाही.
कॉईन बाहेर आला नाही. पहिल्यासारखा करून ठेव. चला, यानंतर आली बघा स्नेहल. स्नेहलने एक पेन उचलला आणि दुसरा उचलला. कॉईन बाहेर आला, पण रचना बदलली स्नेहल. रचना काय झाली? बदलली. पहिल्यासारखी रचना करून ठेव. तर बघा पुढची विद्यार्थिनी आहे अक्षरा. थांब. तर अक्षरा बघू आपण आता काय करते. अक्षरा, अक्षराने एक पेन उचलला. बघा अक्षराने थोडासा वेगळं करण्याचा प्रयत्न केला इथं. अक्षराने दोन पेन उचलले. दोनच पेन उचलायचे अक्षर आपल्याला. किती?
दोन.
दोन. तर छान प्रयत्न केला अक्षराने, पण तिला जमलं नाही, तिने वेगळा प्रयत्न केला. आता बघा यानंतर आली अक्षरा पुन्हा. अक्षरा बघू आपण काय करते. अक्षराने एक पेन उचलला, अक्षराने दुसरा उचलला. रचना बदलली आणि कॉईन सुद्धा बाहेर आला नाही.
नाही.
चालते, काही हरकत नाही, पहिल्यासारखी आकृती करून ठेव. यानंतर बघा राजनंदिनी आली. आता राजनंदिनी बघू काय करते.
राजनंदिनीने बघा एक पेन उचललाय आणि दुसरा उचललाय. रचना सारखीच आहे, पण कॉईन बाहेर आला का राजनंदिनी?
नाही.
कॉईन बाहेर आला नाही. काय हरकत नाही, पहिल्यासारखी रचना करून ठेव. छान प्रयत्न होता राजनंदिनीचा पण. यानंतर बघा पवन आलाय. आता पवन बघू काय करतोय. पवनने एक पेन उचलला आणि दुसरा पण पेन उचलला आणि कॉईन काय झालाय, बाहेर आलाय आणि रचना सुद्धा काय झाली, सेम राहिली. तर पवनसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या. तर पवन पुन्हा एकदा करून दाखव बरं. बघा आता पवन पुन्हा एकदा करून दाखवते. पवनने कॉईन कसा बाहेर आणला, कॉईनला हात सुद्धा लावला नाही आणि केवळ दोनच पेन हलवले. बघा पहिला पेन कुठं हलवला आणि दुसरा, आणि आकृतीची रचना सुद्धा सेम आहे आणि कॉईन सुद्धा काय झालंय, बाहेर आलाय. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.